रामकृष्ण हरी मंडळी आणि जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. आज मी गावाकडे आलेलो आहे. इकडे वातावरण एकदम भारी आहे, सूर्य उगवलाय आणि इकडे आमच्याकडे आज रांगोळी काढायचं काम चालू आहे, कारण की आज आमच्या घरी संतराज महाराजांची पालखी येणार आहे, तर त्यासाठी रांगोळी काढताय. काय लिहिलंय रे? अय, काय लिहिलंय?
श्री.
सगळे थोडं बारीक काढा का मला वाटतं.
ते टायगर पण आलाय तुम्हाला रांगोळी काढायला मदतीला.
मग मदतीला नको तसं.
कलरचं साडं पिलेलं कुठे?
तुला रांगोळी काढायची का रे? तुला रांगोळी काढायची? आला बघ तो.
सोनू नको रे, सोनू नको रे.
सोनू शांत बस.
सोनं आहे तुम्हाला पुसायला रांगोळी, तुम्ही काढा. बघ साकू, हस स्माईल.
फोटो काढताय का व्हिडिओ काढताय?
व्हिडिओ चालू आहे.
स्माइल म्हणता.
नको घाण करू सोनू, रांगोळी नाही एवढी आपल्याकडं. लय लय हो तिकडं नाही लय.
मम्मी गावाला बघताय का?
लाईन कोण मारणार त्याच्यावर?
साक्षी लाईन मार.
लाईनच मारायची.
साक्षी लाईन मार. तुला लाईन नाही मारता यार. काय
लाईन नसती मारे तुम्ही पटले असते का? चल चल तिकडे खाल, तिकडे खाल पाड, तिकडे कट्ट्यावर काढ.
माझी घरची रांगोळी संपली. दर ना दे ना.
तो हातावर तशीच आहे
रांगोळी काढायचं काम चालूच आहे. आता आमच्या मातोश्री आलेल्या आहेत रांगोळी बघायला. पोरींनी कशी रांगोळी काढली. गप म्हणती गप,
अगं उलटी काढली वय.
उलटी कस काय?
उलटी काढली म्हणती.
तिकडून तुमची पालखी येणार आहे, उलटी कशी का तुमच्यासाठी येते.
म्हणजे इकडं कस काय उलटी? कोण म्हणलं आता मागच्या वेळेस कशी काढली होती?
नाही नाही हे
काय काढते ग साकोय?
बदामाच्या पाकळ्या.
बदामाच्या पाकळ्या अशा कशा आहेत? त्याला काय पोलिओ झाला काय?
चिकन गुन्ह्या झालाय त्याला.
चिकन गुन्हा का? एक फुल इकडे आहे, इकडे फुल एक आहे.
ह्याला हे भरायला
एक मोठं झालं, एक बारीक झालं. हे वेगळ्याच पाकळ्याचं आहे.
ते माणूस वेगळा आहे ना त्याच्यामुळे.
वेगवेगळे फुले. एका झाडाला एक फुल नाही आलं, आमचे दोन झाड वेगवेगळे.
हा का? दोन झाड वेगळी आहे.
मोठे पाकळ्या येतात ना.
तुम्ही रांगोळी जायचं नसतं बरं का.
काय म्हणता भाऊ?
आंघोळ केली की नाही अजून?
आंघोळ अजून करायची आहे, करायची आहे अजून आंघोळ.
हा, आंघोळ कर ना, ते येईन आता पाच.
हा मम्मी काय आणलं ते? अय काय आणलं ते?
दे ना.
काय आहे?
फुलं.
फुलं नारळ दिसत हातात,
इथं बघा वाटत्यात फुलं.
दाखव. अरे वा, छान छान. करतात हे सोनू, हे लोक काय करतात?
लोक रांगोळी काढतात.
लोक आहे काही
काकीन काका ही मम्मी, ही काकी.
काकीन काका आहे? हा, आणि तू
डिझाईन
शिक्का मारणार आहे का?
जो ग्रीन करायचा आणि येलो करायचा करणार आहे.
काय करते सापू?
छोटी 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 भोंगळ करणार दे ना
झटपट पटापट लक्ष्मी करके अंदर.
हा रांगोळी
मला.
रांगोळी वायाला घालवायची नाही, सासूबाई ओरडतील.
हा अजिबात नाही, ओरडतील नाही, रागवतील.
छोटी बोळ करणार आहे मी त्याची छोटी छोटी.
म्हणून कसं झटपट पटापट.
रांगोळी संपली. तो तुला तो आता मार खाशील माझा.
चला चला आपण
मला इथं काढायचे.
म्हणून कसं झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर टुक टुक टुक.
टुक टुक टुक. रांगोळी नाही सांडवायची.
हा मी रील स्टार.
मम्मी काकी
तिथं याच्यावर का नाही काढ?
काय काढायचं?
SantrajMaharaj PalakhiSohala
रट्टा काढलं की
भाऊ तिथं आहे ना, इकडे कशाला आता?
ते आगमन झालाय.
हे तर पाय देतात लोक सगळे त्याच्यावरती.
इथं पाय वगैरे धुवायला नाही का लागणार?
हा, पाय देते ग.
मित्रांनो आंघोळ करून फ्रेश झालेलो आहे. सकाळी इकडं वातावरण एकदम थंड आहे, पण थंडीत थंड पाण्याने आंघोळ केली मी. आणि इकडे आमचे पप्पा आहेत, ते वाट बघतायत पालखीची, पालखी कधी येते कधी येते.
अजून भरपूर वेळ लागेल. अजून गावातून निघले असतील आताशी.
हा का,
एक बैलगाडी गेली पुढं, पाठीमागून येते बाकीची.
एक बैलगाडी गेली पुढं, अजून येतात.
पायाला बस एकदा फक्त कपाळाला लावा. चौघ उभे राहिले तुम्ही आता. हा, लावा तुम्ही आता. बस बस, थोडं थोडं, लई नका ओलं करू पाय.
बाळा जा थांबा ताई, आता उभी राहा.
जावा जावा, उभं राहिले. घ्या घ्या तिकडे पलीकडे घ्या, थोडं ओलं करायचं फक्त बस. करा पलीकडे. लावा त्यांच्या पायाला, कपाळाला लावा. जावा आता तुम्ही बापकडे जावा आता.
खाली टाकायचं का ते? ताटावर ठेवायचं, कशावर ठेवायचं?
हा सर्व होईल. हा मांडा की फिरून असं फिरून मांडा, आणि फिरून मांडा वरतो.
इकडं पप्पा, ते इकडं.
हा हा का बसा खाली आता. बसा खाली तसं.
जावा.
विठ्ठल गोदे खरे माप, विठ्ठल गोदे खरे माप, विठ्ठल गोदे खरे माप, बाग तीन गेला गेला.
थांबा थांबा.
थांब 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 जरा, आम्ही अभंग म्हणतो, थांब तिकडे उभी राहा. माणसात लाजवायचं काय राहा उभे.
आहा, बसा घ्या चहा घ्या आता.
आता इकडे उभी राहा, इकडे या मामा, इकडे.
भाऊ इकडे बघा.
आहे आहे तुझं बी आहे. कुत्र्याला बघ किती आनंद झाला, कान टाकू टाकू येड मारते आपल्याला.
कुत्र कान दाखवते.
नाही नाही, म्हणजे त्याला प्रेम आहे. ते बघ, तो
जायचं नाही म्हणत.
वाटत आहे, वाटत नको.
असा असा हात लावा, असा.
असा हात ना.
हा.
10,000 लोक बघतात. आम्हाला आले पाहिजे.
लावा.
विशाल कुठं रेशन काढ ना ते.
फोटो सरळ लावा की वाटवर मग तसं कमी दिसेल.
सोनू सर.
असं ते देवापाशी नाही चालतंय समजा.
खिडकी उघडून काच फुटले दाखवली, कोणी फोडली?
इकडे बघा.
चला. चल चल चल.
तू पण चल, तू पण चल, तू पण चल, तू पण चल.
तू पण चल, घे चल.
चल ना तू बी, तू बी चल.
पादुका घेऊन ताजून लाव ना बाहेर.
ए दादा, व्हिडिओ चाललाय, चला. व्हिडिओ चाललाय, चला.
चला चला चलता चलता काढा.
व्हिडिओ चाललाय.
या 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 या. युट्यूबला जाणार आहे सगळं कारभार.
हा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
मग जाऊ आता.